मकर संक्रांत सण म्हटले की पतंग, मांजा, तिळगुळ, मौज मजा आणि आनंद. मात्र गेल्या काही वर्षापासून पतंगबाजीमध्ये नायलॉन मांजाच्या होत असलेल्या वापरामुळे अनेक दुर्घटना होऊन या सणातील आनंदाला ग्रहण गालबोट लागले आहे. मनुष्यप्रमाणे पशुपक्ष्याच्या जीवावर बेतणारे अनेक प्रसंग या नायलॉन मांजाने घडले असून यातील अनेक घटनांमध्ये अनेक जण गंभीर जखमी झाले असून अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. असे असताना देखील नायलॉन मांजाची खरेदी विक्री छुप्या पद्धतीने होताना दिसत आहे. कोपरगाव शहरातही नायलॉन मांजाची खरेदी विक्री छुप्या पद्धतीने होताना दिसत असून कोपरगाव शहर पोलिसांनी महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला नायलॉन मांजाची घरात विक्री करणाऱ्या एका तरुणास ताब्यात घेत त्याच्याकडून नायलॉन मांजा हस्तगत करण्यात आला आहे. मतीन जब्बार मणियार, वय 32 वर्ष असे त्या तरुणाचे नाव असून तो कोपरगाव शहरातील जुनी मामलेदार कचेरी येथील रहिवासी आहे. सदर कारवाईमुळे नायलॉन मांजा खरेदी विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. मतीन जब्बार मणियार हा तरुण शहर पोलिसांना दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास त्याच्या राहत्या घरात नायलॉन मांजा विक्री करताना मिळून आला. पोलिसांनी त्याच्याकडून 8,000 रुपये किमतीचे 8 टीळ हस्तगत करत त्याच्यावर पोलीस कॉन्स्टेबल श्रीकांत कुऱ्हाडे यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता 323, 125 सह पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 कलम 5, 15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable BH Tamnar हे करीत आहेत. सदर तरुणाने हा नायलॉन मांजा विक्रीसाठी कुठून आणला, कोणाकडून आणला, त्याने तो मांजा आतापर्यंत कोणाकोणाला विकत दिला याचा तपास पोलिसांकडून होणे आवश्यक असून जेणेकरून भविष्यात नायलॉन मांजामुळे होणाऱ्या दुर्घटना टळतील.